नमस्कार. महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावरती अनेकांनी लेख लिहिले आणि त्या लेखांचं एकत्रीकरण करून जे देखे रवी या पुस्तकाचं अनावरण, पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार, प्रमुख व्याख्याते माननीय भाऊ तोरसेकर यांच्या हस्ते उद्या सकाळी दहा वाजता, उद्या दिनांक एकतीस तारखेला शनिवार सकाळी दहा वाजता सावित्रीबाई फुले डोंबिवली या ठिकाणी या नाट्यगृहामध्ये या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. त्यांच्यावरती अनेकांनी लेख लिहिले. संघर्षशील नेता म्हणून आप त्यांची ओळख आहे, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण आपण अनेक वेळेला भाऊ तोरसेकरांची व्याख्यान ऐकायला महाराष्ट्रभर सगळीकडे फिरतो, त्यांचं यूट्यूबला ऐकतो, सगळीकडे सोशल मीडियावर त्यांचं ऐकतो. समाजकारण आणि राजकारण या दोन्ही विषयावरती अतिशय उत्कृष्ट असे व्याख्याते आणि व्याख्यान उद्या आपल्याला सगळ्याला ऐकायला मिळणार आहे. आणि त्यातच रवींद्र चव्हाण साहेबांवरती जे पुस्तक आहे जे देखे रवी, त्या पुस्तकाचंही अनावरण आहे. आपण शेकडोंच्या संख्येने सावित्रीबाई फुले नाट्यगृहामध्ये यावं आणि या आनंद सोहळ्यात सामील व्हावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.